कार्ल मार्क्सनी धर्माला अफूची गोळी म्हटलेलं आहे, म्हणजे मी तर काय तो ग्रंथ
असं कुठं वाचलं?
मी असं कुठेतरी ऐकलेलं आहे, त्याच्या दास कॅपिटल मध्ये कशात तरी त्यांनी लिहिले.
हे फार स्टाईल आहे झालेली. कोणी मार्क्सवादी स्वतःला म्हणणारे सुद्धा असलं काहीतरी भंपकगिरी बोलत असतात. म्हणजे वाचावं सरळ आणि बोलावं ना मग, असं नाही करता येत. एखादा मोठा तत्वज्ञ आहे तो, त्याचं तुम्हाला पटो का न पटो, तेव्हा ते जबाबदारीने बोललं पाहिजे ना. हे आता तुमची चूक नाही, सगळीकडेच असलं चालतंय. त्या काही त्यांनी म्हटलेलं नाही. त्यांनी असं म्हणलेलं आहे की या माणसांना जगत असताना दुःखमय जीवन माणसाचं तयार होतं आणि त्या जीवनातून शांती मिळवायची झाली, ते मनशांती मिळवायची झाली, त्यातून आता ते काही संपत नाही, ते संपत नाही तर मग निदान काय, मग वेडं होईल ना माणूस. तर त्यामुळे त्यातून त्यांनी काय मार्ग काढला माणसाने, तर माणसाने आता मार्ग काढला की यासाठी आपण एक अफूसारखं काहीतरी घेतलं पाहिजे. कोणी काढला मार्ग? दुःखित लोकांनी. तर म्हणतो it is a sigh of oppressed, म्हणजे शोषितांचा निश्वास आहे. धर्म म्हणजे काय आहे? शोषितांचा निश्वास आहे. म्हणजे शोषितांनी टाकलेला निश्वास आहे की आता काय करू म्हणून त्यातून धर्माची निर्मिती झालेली आहे असं तो म्हणतो. शोषितांनी या दुःखांच्या मध्ये आपल्याला दुःख कधी संपेल कोणास ठाऊक, तोपर्यंत कसं डोकं शांत ठेवायचं म्हणून घेतलेली अफूची गोळी आहे. शोषितांनी स्वतःसाठी घेतलेली अफूची गोळी आहे. त्यांनी धर्माला त्यांनी म्हणलेलं नाही अफूची गोळी आहे, त्यांनी म्हणलं की शोषितांनी स्वतःच्या दुःखामधून तात्पुरती शांतता मिळवण्यासाठी अफूची गोळी खातात. म्हणजे काय, ती काय खरी झोप लागते का? ती गुंगी येते. तर तशी गुंगी येऊन दुःख कळू नये बाबा आपल्याला, म्हणून हे सगळं शोषितांनी मार्ग काढला आणि म्हणून धर्म टिकले. जर त्यांचं दुःख संपलं तर हा आता आहे हा धर्म टिकणार नाही.
19व्या शतकामध्ये फॅसिस्ट विचारसरणीचा उदय झाला. मग नाझीवाद असन, हिटलर असन, यांचा सगळा प्रभाव हा धर्मावर पडला असं पण चक्र दिसून येतं. मग त्याच्यामध्ये ज्यूच्या कत्तली असतील. मग हा जे धार्मिक वाद आहे याकडे आपण कसं पाहता?
धार्मिक वाद वगैरे असं काही मला माहित नाही, काय कुठनं शब्द काढला तुम्ही? फॅसिझमचा उदय काही धार्मिक वाद नावाच्या गोष्टीतून झालेला नाही आहे.
फॅसिझमचा उदय जो झालेला आहे तो मुख्यतः भांडवलशाही ज्या वेळेला अरिष्टात सापडलेली होती त्यावेळेला या भांडवलशाहीला जास्तीत जास्त सवलती देऊन लोकांना जास्तीत जास्त दडपून शोषण वाढवणं हे करण्यासाठी लोकशाहीचा मार्ग योग्य नाही म्हणून हुकुमशाहीला सपोर्ट करण्याच्या दृष्टीनं त्याची सुरुवात झाली. आणि यासाठी म्हणून त्यामध्ये वंशवाद वापरला गेला. वंशवाद म्हणजे ज्यू हे नालायक आहेत, ज्यूंच्या मुळे वाईट होतंय असं, ज्यूंना मारून टाका अशा पद्धतीने. आणि आर्यन थिअरी मांडली गेली की आर्य हे सगळ्यात श्रेष्ठ असतात आणि मग जर्मन व्हाईट जे आहेत, जर्मन गोरे हे श्रेष्ठ आहेत आणि बाकीचे सगळे दुय्यम आहेत, त्यामुळं त्यांचं वर्चस्व इथं राहिलं पाहिजे असं म्हणून त्यातल्या कामगारांना सुद्धा पिळलंच गेलं. पण ही थिअरी मांडली गेली आणि त्यातून सगळ्या सगळ्या अनेक देशांना गुलाम केलं, माणसं लाखोनी मारली गेली. तर तो फॅसिझमचा जो मुख्य जो मार्ग होता तो वंशवादाच्या वर जास्त होता, तो धर्मावर नव्हता.